शनिदेवाची वक्रदृष्टी जर पडली तर राजाचा रंक होतो बघा. एवढी ताकद शनिदेवाच्या दृष्टीची आहे. आणि या शनिदेवाच्या वक्रदृष्टीचंच रहस्य आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. एवढंच नाही तर शनिदेवाची जर आपल्यावरती कृपा होणार असेल तर शनिदेव आपल्याला काही संकेत देतात बघा. सात संकेत आज आपण ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Nilanjan समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम नमामि शनेश्वरम. तर बांधवांनो, एकदा शनिदेवाची पत्नी परम तेजस्विनी ही पुत्र प्राप्तीच्या इच्छानी शनिदेवाच्या जवळ गेली आणि त्यावेळेला शनिदेव भगवान विष्णुदेवांचं नामस्मरण करत होते बघा. मग्न झालते नामस्मरणामध्ये. शनीच्या पत्नीनं बराच वेळ पाहिलं की शनिदेव काही उठत नाहीत आणि शनिदेवाच्या पत्नीला क्रोध आला आणि या क्रोधातून शनिदेवाला शाप दिला की तुमची ज्याच्यावरती नजर पडल तो नष्ट होईल, यातना भोगील, असा शाप दिला बघा शनिदेवाच्याच पत्नीनं. त्यामुळे बांधवांना आजही शनिदेवाची जी वक्रदृष्टी आहे की ज्याच्यावर पडती त्याला यातना भोगाव्या लागतात, कष्ट भोगावं लागतं. प्रत्येक जीव जंतू देव सुद्धा शनिदेवाला घाबरतात बघा. अशी शनिदेवाची ही वक्रदृष्टी आहे. परंतु बांधवांनो, या व्हिडिओमधून एक सांगू इच्छितो की शनिदेवाची वक्रदृष्टी अशी सरळ कोणावर पडत नाही बघा. कारण शनिदेवताला हे न्यायदेवता म्हटलं जातं. अखंड सृष्टीची न्यायदेवता म्हणजे शनिदेवता आहे बघा. शनिदेवताला कर्मफलदाता म्हटलं जातं. शनिदेवाच्या बाबतीत अनेक भ्रम आहेत लोकांच्या मध्ये बघा. काही लोक शनिदेवाला अशुभ मानतात, परंतु बांधवांनो शनिदेव अशुभ नाहीत. शनिदेव हा आपला शत्रू नसून मित्र आहे. मोक्ष देणारा शनिदेव आहे. शनिदेव प्रत्येक जीवाला न्याय देतो बघा. तर शनिदेवाला वाईट गोष्टी कधीच पटत नाहीत बघा. प्रत्येक जीवानं जीवन जगताना हे सरळ मार्गानं जीवन जगावं, शनिदेव त्याच्या पाठीमागं कधीही लागत नाहीत बघा. जो व्यसनी असतो, दारू पितो, नशा करतो, त्याच्या पाठीमागे शनिदेव लागतात. पत्त्या खेळतो, जुगार खेळतो, त्याच्या पाठीमागे शनिदेव नक्की लागतात बघा. जो व्याजानं पैसे देतो, परस्त्री गमन करतो, एखादा विरुद्ध खोटी साक्ष देतो, त्याच्या पाठीमागे नक्की शनिदेव लागतात बघा. जो निर्दोष लोकांना त्रास देतो, जो दुसऱ्याची निंदा करतो, माता पिता गुरु यांचा जो अपमान करतो, त्याच्या पाठीमागे शनिदेव लागतात. वक्रदृष्टी पडते त्याच्यावरती शनिदेवाची. जो ईश्वराला मानत नाही त्याच्या पाठीमागे शनिदेव लागतात. जो प्राण्यांना त्रास देतो, म्हशीला मारतो, साप कुत्र्याला सतितो, त्याच्या पाठीमागे शनिदेव लागतात. तर बांधवांनो, शनिदेव अत्यंत न्यायप्रिय आहेत. जो प्रामाणिकपणे काम करतो अशा प्रामाणिक लोकांना कधीही शनिदेव कष्ट देत नाही. जो व्यक्ती दुसऱ्याला धोका देतो बघा, आणि धोका दिल्यानंतर तो सुखी होतो, क्षणिक सुखी होतो बघा, परंतु वेळ आल्यानंतर ज्यानं धोका दिलाय त्याने जे सुख उप उपभोगलेत त्याच्यापेक्षा दहापट शनिदेव त्याला कष्ट देतो बघा नंतर. तर शनिदेव एकमात्र मृत्यू लोकांचे स्वामी आहे. त्या व्यक्तीला कर्मानुसार त्याला दंड देतात. क्षमा कोणालाच शनिदेव करत नाही. सगळे लोक बघा शनिदेवाला घाबरतात. पृथ्वीचे न्यायाधीश म्हटलं जातं त्यांना. अन्याय कधीच सहन करत नाहीत शनिदेव. त्यामुळे जे दुष्ट लोक आहेत ते शनिदेवांना क्रूर मानतात. तर बांधवांनो, शनिदेवांचा दिवस म्हणजे शनिवार आहे, न्यायदेवतेचा दिवस आहे तो. काही लोक असंही म्हणतात की शनिवारच्या दिवशी जर एखादी घटना घडली तो दिवस खराब होता हो असं म्हणतात, परंतु बांधवांनो अजिबात नाही असं. तर ज्या व्यक्तीवर तर शनिदेवाची कृपा आहे, शनिदेव त्याला आधी संकेत देतात. असे सात संकेत आज आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. म्हणजे बघा, आपण जर रस्त्यानं चाललो असेल, पहिला संकेत हा, तर एखादी व्यक्ती भिकारी दिसली आपल्याला, भीक मागत असेल, तो जो संकेत आहे अतिशय शुभ आहे बघा. त्या व्यक्तीला तुम्ही नक्की मदत करा. तुम्हाला जेवढी होता येईल तेवढी नक्की मदत करा. शनिदेवांची नजर तुमच्यापासून हटेल बघा आणि भरभराट जीवनामध्ये होईल. दुसरी गोष्ट म्हणजे एखादा सफाई कर्मचारी, आपण रस्त्यानं चाललोय आणि आपल्याला एखादा सफाई कर्मचारी दिसला साफ करताना, किंवा आपल्या घरामध्ये जर एखादा नोकर असेल साफ करत असेल त्याच वेळेस बघा शनिवारचा, तर नक्की त्याला आपण काहीतरी निश्चित मदत करा. तिसरा जो संकेत आहे, आपण रस्त्यानं सकाळचा चाललाय शनिवारचा आणि त्यावेळेला जर आपला काळा कुत्रा दिसला तर तो सुद्धा शुभ संकेत आहे बघा. त्यावेळेला त्या कुत्र्याला नक्की आपण खायला द्या, काहीतरी द्या. चौथा संकेत म्हणजे कावळा आहे. आपण शनिवारचा चाललाय, आपल्याला एखाद्या ठिकाणी कावळा जर पाणी पिताना दिसला तर आपल्या पाठीमागं शनिदेवांची कृपा निश्चित आहे समजा. थोड्याच दिवसात तुम्हाला जे दिवस येणार आहेत ते चांगले येतील बघा, हा संकेत आहे त्या ठिकाणी. पाचवा संकेत आहे की शनिवारच्या दिवशी जर आपल्याला काळी गाय दिसली बघा रस्त्यानं जाताना अचानक, तर आपण गायीची नक्की पूजा करा. सहावा संकेत जो आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. जर शनिवारचं आपण एखाद्या रस्त्यानं चाललोय, जाता जाता जर पिंपळाचं झाड दिसलं बघा, होऊन जायचं नाही, चाललाय शनिवारचा आणि त्या रस्त्यामध्ये जाताना आपल्याला जर पिंपळाचं झाड असेल त्या ठिकाणी तर त्या झाडाचं नक्की आपण दर्शन घ्या आणि दर्शन घेतल्यामुळं शनिदेव आपल्यावरती नक्की कृपा करतात बघा. हा एक सुद्धा संकेत आहे शनिदेवाचाच. आणि सातवा संकेत अतिशय महत्त्वाचा आहे. शनिवारच्या दिवशी जर आपण रस्त्याने चालला असताल त्या ठिकाणी आपला घोड्याचा नाल जर सापडला तो तो नाल आपल्या घराच्या उंबऱ्याला नक्की ठोका आणून बघा. शनिदेवांची सदैव कृपा आपल्यावरती राहणार बघा, सगळ्या अडीअडचणी दूर होऊन जातील. तर बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक मला सांगायचं आहे की शनिदेव असं कुणाच्याही पाठीमागं लागत नाही. दोन वर्ष, साडेसात वर्ष असं काय नाही, पण लागतात कुणाच्या पाठीमागं की जो दुसऱ्याला त्रास देतोय, जो खोटं बोलतोय, जो अन्यायाच्या पाठीमागं उभा राहतोय, सत्याच्या पाठीमागं उभा राहत नाही, त्याच्या पाठीमागं शनिदेव लागतात.
परंतु थोडासा काळ हा निश्चित जातो. तो क्षणिक सुख भोगतो काही दिवसाची, पण शनिदेव सगळं वसूल करतो. नंतर त्या व्यक्तीच्या पाठीमागे शनिदेवाच्या वक्रदृष्टी पडते आणि त्याला दुःख यातना भोगायला लागतात. की जेवढं सुख भोगलंय त्याच्यापेक्षा दहापट दुःख शनिदेव देतात बघा. ही देवता अशी आहे की प्रथम शिक्षा देते बघा, लगेच शिक्षा देते आणि नंतर न्याय असतो बघा त्याचा. म्हणजे शनिदेवाचा असं आहे की लगेच शिक्षा, म्हणून अखंड या सृष्टीची न्यायदेवता म्हटलं जातं, शनिदेवाला म्हटलं जातं. तर बांधवांनो, घाबरून जायचं अजिबात गरज नाही शनिदेवांना. शनिवारच्या दिवशी आपण मंदिरात जा, शनिदेवाच्या पुढं दीपक लावा आपण, कारण दीपक लावल्यानंतर शनिदेवांची वक्रदृष्टी आपल्यावर अजिबात पडत नाही. कारण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत बांधवांनो. थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर शनिदेव गर्भामध्ये असताना आपल्या आईच्या, तर शनिदेवांना हा सूर्याचा जो प्रकाश आहे तो सहन झाला नाही, त्यामुळे त्यांचा कलर काळा झाला बघा. आणि शनिदेव ज्यावेळेला समोर येतात आपल्या पित्याच्या सूर्यदेवाच्या, त्यावेळेला सूर्यदेव म्हणतो की हा माझा पुत्र नाही, आणि त्यावेळेला शनिदेव त्या ठिकाणी रागावून जातात. म्हणून आजही बांधवांनो शनिदेवाचं आणि सूर्याचं शत्रुत्व हे कायमचं आहे बघा. तर अशा ह्या शनिदेवाच्या वक्रदृष्टीचं हे रहस्य आहे, सगळं हे सत्य आहे.
तुम्हाला सांगितलेल्या सात संकेतापैकी एक जरी संकेत आपल्या निदर्शनात आला शनिवारी तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आपल्या गावासहित.
तर बांधवांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे एक आध्यात्मिक असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोचतील बघा.